शिंगार.
अगं सांगितलं ना तुला, गळ्यात घातली एकदानी.
तू पाहिला नाही?
नाही.
घातला नाही?
नाही.
इकडून एक गोलमणी, इकडून एक गोलमणी, आणि मध्ये तो लांबडा मणी.
सोन्याचा. सोन्याचा. ए लांबडा मणी, अगं त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
तेच मोरलं.
मोरलं नाही ग, डोरलं.
डोरलं.
हे बघ मावशी, माझी साडी.
माय बऱ्याच साड्या भारी भारी येत नाही यंदा.
हा.
बऱ्याच साड्या चम जम चम जम चम जम.
मग बाई.
चांगलाच पैसा सांगायला ती किराणा तुमना पा.
अगं मावशी, यावर्षी लई शॉपिंग केली बाई मी.
लाडकी बहीण ना पैसा पडेल का?
हा.
लाडकी बहीण ना होणार होती ना.
3000.
3000 सकाळी ते का मी तुला येणार पडेल होता त्या
<laughs>
अंधारामा थापा दिनी ती आणि बाई फायदा आहे बहिणी म्हणून तुमना आला.
हा. मग.
तुमना बी पडणार का? तुला बी पडणार? तुला नाही व, तू वयमा बसत नाही. हिनं बारे 17 चालू आहे ना, 21 ले ती मना बी पडणार तो माय.
हा ग मावशी. हा.
मग.
का ग मावशी?
माय वो का साधा कुटाणा होईन तर.
म्हणजे काय झालं?
साधा कुटाणा होईना होतात का?
काय कुठाने केलं बाई?
तो कम्प्युटरवाला भाऊ बघाय तू.
हा.
फॉर्म भराले.
फॉर्म भरायला.
मग पहिले फॉर्म भरणं पडत ना माय.
मग फॉर्म भरावा लागतो ना.
दोन ते आता मग फॉर्म भरायला गो.
हा.
आणि तो फॉर्मवाला म्हणे, आजी माय, तुला आधार नाहीये म्हणे.
हा. मग?
मग घरगव ते आधार नाना लईवून तुम्ही.
अय आधार नाना नाही ग, आधार कार्ड लागत.
ते आधार कार्ड लईनू.
आधार कार्ड. हा. का ग मावशी?
राशनवाला. राशन कार्ड मध्ये लईनू.
तुला एक विचारू का?
हा.
त्या फॉर्मला तू असाच फोटो दिलता का तुझा?
नाही हो माय.
हा.
तो मोठा बांगड्या होत्यात ना म्हणे, बुचडा होतात म्हणा.
रेशन कार्ड दिलत?
तो चालू होता तो कम्प्युटरवाला.
हा.
लाईन मारायला काही तर मनावर.
लाईन.
पण मग.
हा का?
मग.
तुम्ही मारत असल.
काय माय, मग मला काम काढणं होतं.
हा.
ते म्हणतं येतो कपाशी मा सडे म्हणा कागद देसू म्हणतो तुले.
कपाशी.
वावरमा.
हा का?
वावरमा मग कागद संगी लई जायला होतो मी कपाशी लावाले.
हा.
हा, निंदायला जायला होतो तव.
हा का?
आणि चांगलाच कपडा लिहिना होते ना तुम्ही बी.
मग बाई, मी तर सगळ्या साड्या घेतल्या भारी भारी.
मी बी लिहिण्यात हो माय.
काय ग?
दल्लाले कपडा लिहिणार.
हा.
दल्लाल बी कपडा नाही होता 15 वरीचा या.
15 वर्षापासून तुझा धल्ला बिगर कपड्याचा होता का?
मग आम्ही दोन्ही नवरा बायको एकच लुगडं वापरू आम्ही.
एकच कस काय ग?
मारे बाहेर जाणार आहे तर मी साडी लाईलू. मी घरमा बोंगडी बसू.
हा.
दल्लाल बाहेर जाणार आहे, दल्लाल साडी लुंगीन गत गुंडाईले.
हा.
आज आई पाई करली होता मी.
मग आता कपडे घेतले ना दोघांना?
मग दल्लाले कपडा लिहिणार.
हा.
एक जिन्नी पॅन्ट लिहिनी.
हा.
आणि टी शर्ट लिहिणं.
हा.
दलाले एक निकरली ना.
दलाल पण आणली ना.
हा.
दलाले मोबाईल मार रिचार्ज मारते ना तर लागावी.
हा.
रिचार्ज कधी नाही राहणार, त्याला चित नाही लागत.
रिचार्ज का बरं पाहिजे ग या वया?
इंग्लिश पिक्चर देखत ना तू.
काय बोलती का मावशी?
चावट येतो.
आ.
मग मी बी वेन म्हणा बी कपडा देणार.
हा हा.
मी बी मग ते साडी काडी पैठणी.
पैठणी.
हा.
पैठणी घेतली तू?
12-13 हजार ते माझ मुडी घ्यात.
ए, 3000 घेतले, 12-13 हजाराची साडी घेतली.
12-1300 व माय.
असं म्हणणं मग.
हा, 1200-1300 तेव्हा मुडी घ्यात.
हा.
आणि 200-400 रुपयाने गरमा बाजरी लिहिली नाही.
हा.
1000 रुपया पडेल होतात.
मग?
1000 रुपयाला बट्टा कंडम लिहिली ना.
ए, अगं काय बोलते तू?